विविध सरकारी योजनांचे खरे लाभार्थी कोण? सरकारकडून गोरगरीब जनतेला लाभ मिळावा या हेतूने काही योजना जाहीर केल्या जातात, तर निवडणुकीदरम्यान राजकीय पक्षांकडून देखील विविध आकर्षक घोषणा केल्या जातात. पण त्या योजनांचा खरेच गोरगरिबांना फायदा होतो का, किंवा त्या नेमक्या कोणाच्या फायद्यासाठी असतात? चला या योजनांचा या निमित्ताने आढावा घेऊया. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. लोकसभा असो की विधानसभा, निवडणुकीच्या आधी मोफत योजनांचे गाजर हमखास दाखवले जातात. यामागे सामान्य मतदारांची मानसिकता आणि त्यांच्या गरजा ओळखण्याचा राजकारण्यांचा खेळ असतो. पूर्वी काही योजना वर्षानुवर्षे टिकत होत्या, मात्र आता काही महिन्यातच त्यांचा प्रभाव कमी होतो. त्यामुळे पुन्हा नवीन घोषणा, नवीन आश्वासने दिली जातात आणि मतदार राजाला खुश करण्याचा प्रयत्न होतो. राज्य विधानसभा निवडणुकीपूर्वी अनेक लोकप्रिय योजना जाहीर केल्या गेल्या. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, तसेच शेतकऱ्यांना मोफत वीज यासारख्या अनेक योजनांची मोठ्या प्रमाणात अंमलबजावणी केली गेली. मात्र सत्तेवर आल्यानंतर काही योजना बंद केल्या गेल्या किंवा त्यांचे निकष अधिक कठीण करण्यात आले. उदाहरणार्थ ladki bahin yojana गेम चेंजर ठरली, परंतु तीन महिन्यातच नऊ लाभार्थींना योजनेअंतर्गत अपात्र ठरवण्यात आलं. मग निवडणुकीच्या आधी निकष स्पष्ट नव्हते का, की फक्त मतं मिळवण्यासाठी मदतीचे वाटप करण्यात आले? सरकार गरिबांसाठी मोफत किंवा अनुदानित धान्य योजना राबवते, पण प्रत्यक्षात केशरी रेशन कार्ड धारक अनेक नागरिक गाड्या घेऊन रेशनिंग दुकानावर जातात. हे कोणत्या निकषात बसतं? यासाठीचे निकष काय? गरीब आणि मध्यमवर्गीय यांच्यातील सीमारेषा सरकार कशी आखते? शिवभोजन आणि आनंदाचा शिधा या योजनांचाही सरकार पुनरावलोकन करत आहे. कधी काही मोठ्या गाजावाजाने सुरू झालेल्या झुणका भाकर योजनेचे पुढे काय झालं हे इतिहास सांगतो. महिलांसाठी प्रवासात पन्नास टक्के सवलत आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवास योजना दिली गेली. मात्र यामुळे एस टी महामंडळाला दररोज तीन कोटी रुपयांचा तोटा होत असल्याने खुद्द परिवहन मंत्र्यांनी सांगितलं. मग ही योजना टिकेल का, की भविष्यात हळूहळू निकष कठीण करून लाभार्थ्यांची संख्या कमी केली जाईल? सर्वोच्च न्यायालयानेही मोफत योजनांच्या धोरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. अशा योजनांमुळे लोकांना कोणतेही काम न करता सरकारकडून मदतीची सवय लागते. परिणामी ते काम करण्यास कमी उत्सुक राहतात आणि समाजाच्या प्रगतीला बाधा पोहोचते. लोकांनीही मोफत योजनांवर अवलंबून राहण्याऐवजी स्वावलंबी होण्याचा विचार करावा, असं न्यायालयाने स्पष्ट केलंय. आपण सर्रास पाहतो की सरकारी योजनांचे खरे लाभार्थी सामान्य नागरिक नसून चांगले उत्पन्न आणि घरासमोर गाड्या असलेले धनवान लोकच त्या योजनांचे लाभ घेत असतात. सरकारी योजना गरिबांसाठी असतात, पण जर त्यांचा लाभ श्रीमंत लोक घेत असतील तर त्या विरोधात जनतेने आवाज उठवायलाच हवा. फक्त चर्चा नाही तर कृती हवी. याबाबत तुमचं मत काय आहे? सरकारी योजना टिकायला हव्यात की फक्त निवडणुकीपुरत्या असाव्यात? आम्हाला तुमचे विचार कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.